नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव प्रताप मारुती निंबाळकर, राहणार वांगी नंबर 3, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आपण जो प्लॉट बघत आहात त्याची तारीख लागण डेट आहे 1 जुलै 2024. लागण केल्या गेल्या आपण पांढरी मुळी सेट होण्यासाठी जेटॉल नागार्जुना कंपनीचा ॲक्टिन वापरलेला आहे. त्याने पांढरी मुळी चांगली व्यवस्थित सेट झालेली आहे. नंतर वाढीच्या अवस्थेत आपण 20 16 17 ह्या बॅगीचा वापर केला. नंतर बुंदा सुधारण्यासाठी 11 18 23 ह्या बॅगीचा वापर केलेला आहे. आणि हे जे इम्पॅक्ट आहे ते 2-3 बेसळ केल्यानंतर 7 ते 8 दिवसांनी आपण ह्याचा वापर केलेला आहे. त्याच्यामुळे मला पांढऱ्या मुळीसाठी तसेच बुंदा फुगवण्यासाठी खूप छान रिझल्ट आलेला आहे. त्यानंतर आपण आता वेन झालेली आहे 50-60% आपल्या प्लॉटची. हा प्लॉट एकतर केळीवर केळी झालेली आहे. ह्याच्या अगोदर ह्यात केळी होती. 2 पिकं काढून नंतर आपण डायरेक्ट 2-3 महिने आराम देऊन नंतर केळीचीच लागण केलेली आहे. तरी देखील आपण बघू शकता उत्तम प्रतीचा प्लॉट इथं डेव्हलप झालेला आहे. आत्ता 50-60% वेन झालेली आहे या प्लॉटची. आत्ता गड फुगवणीसाठी आपण आता ह्याला 12-038 या ग्रेडचा वापर करणार आहे. नागार्जुना कंपनीच्या या ग्रेडचा मला आज आत्तापर्यंत खूप छान रिझल्ट बसलेला आहे. मला वैयक्तिक तर छान रिझल्ट बसलेला आहे. मी वैयक्तिकरित्या सांगू शकतो की आपण सुद्धा नागार्जुना कंपनीचे खते वापरू शकता. धन्यवाद.